हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर संध्याकाळचे 7 वाजलेले आहे. आमच्या इथं 7 वाजता पाणी येतं आणि मी चहा बनवला आहे. चहा बनवायचा होता, घसा दुखतोय, घसा दुखतोय म्हणून अद्रक टाकून चहा बनवला आहे. म्हटलं जरा बरं वाटेल. आज दिवसभर मी झोपलेली होते. प्रांजलच्या पप्पांना पण आज काय डब्बा वगैरे दिला नाही, तर त्यांनी कसं मॅनेज केलं काय माहीत नाही. फोन केलेला पण उचलत नव्हते. नंतर आता मी खाली गेली, गोळ्या घेऊन आले. म्हटलं गोळ्या खाल्ल्यावर तरी बरं वाटेल. आता ते बोलताय जेवण झाल्याशिवाय गोळी घेऊ नका. आणि आज आमच्या इथं येणारे पाहुणे, माझ्या आत्याचा मुलगा येतोय, हा म्हणजे 2 नंबरच्या आत्याचा मुलगा आणि 4 नंबर आत्याचा मुलगा. तर ते येत आहे. तर मग आता त्यांच्यासाठी स्वयंपाक वगैरे पण बनवायचं आहे. आज भांडी पण नाही घासली, सकाळपासून भांडे तसेच आहे. टेन्शन आले आता मी काय काय करू, स्वयंपाक करू का भांडी घासू. पाहुणे येतील आता, पाहुणे जवळजवळ आल्यावर पाहुण्यांनी फोन केला की वहिनी आम्ही येतोय. आता भांडे घासायला कोणाला बोलवावं <laughs> आजारी असल्यावरती. आणि लेडीज आल्यावरती करी एक वेळ लेडीज समजून घेऊ शकते की बाबा आजारी आहे, हेल्प करावं. पण जेंट्स लोक आल्यानंतर ते काय हेल्प करणार ना, <laughs> ते फक्त बसणार, बोलणार, गप्पा मारणार, जेवण वगैरे करणार. तसं लेडीज लेडीजचं दुःख समजू शकते आणि मदत पण करू शकते कामामध्ये. पण आता मी आहे एकटी. आता भरलं आहे टाकीचं, टाकी भरलेली आहे, बंद करते. आणि प्रांजलचं आता चालू आहे ब्रश करायचं. प्रांजलचं रोजचं नाटक चालू झालं आहे. आता पाणी आलं की ब्रश करायचं.
ते दे ना.
काय देऊ?
ते कोलगेट.
नाही माहिती, पप्पांनी ठेवून दिलं ते मी मला नाही माहिती. हां, 2 टाइम दात घासायचं चाललंय प्रांजलचं. तर चला आता भेटूया डायरेक्ट पाहुणे आल्यावरती. आता इथं माझे सगळे भांडे घासून झालेले आहे, पाणी पण आलेलं, किचन वाटा पण स्वच्छ धुवून घेतला, जेणेकरून स्वयंपाक वगैरे करायला व्यवस्थित जागा होईल. स्त्रीच्या म्हणजे बायकांना कसं असतं माहिती का, प्रत्येक मुलगी असो किंवा स्त्री असो, हे घरामधलं जे काम आहे ते करावंच लागतं, ते काही चुकत नाही. पण एक घरामध्ये सासू असेल किंवा आई असेल तर त्या गोष्टी समजून घेतात. पण कोणीच नसलं घरात तर मग त्यावेळेस खूप असं माणसाला इमोशनल झाल्यासारखं होतं. मी तर खूप इमोशनल झाले होते. आई कशी म्हणायची आजारी असल्यावरती की नको करू काही, तू आजारी आहे, किंवा लगेच म्हणायची हॉस्पिटलला जा. आता पण तिथून काळजी करतेस ती, हॉस्पिटलला जा, गोळ्या घे, काम करावं लागते. तर असंच काही गोष्टी. तर चला, इथं माझे आता सगळे भांडे घासून घेतले, किचन वाटा पण क्लीन करून घेतला. आणि किचन वाट्याचा थोडासा जो उतार असतो ना, तो थोडासा चुकीचा आहे. बेसिंगचं जे पाणी आहे ते डायरेक्ट गॅस खाली जातं आणि मग पूर्ण ते वायपरने पूर्ण मला पाणी ओढावं लागतं. तर त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम येतो. तर आता माझं सगळं झालं आहे. बघा, पाहुण्यांसाठी बनवली मी बटाट्याची भाजी. आता बटाटे शिजत शिजत आल्यानंतर हा जो शेंगदाण्याचा कूट काढलेला आहे तो टाकायचा आणि यात जे आहे पीठ मळून ठेवलं आहे. तर आता भाजी शिजायला शिजायला टाकली आहे, तोपर्यंत बाकीचं काम उरकून घेते. तर फायनली आमच्या इथं पाहुणे आलेले आहे. आता जेवण पण चालू आहे. संध्याकाळचे 10 वाजलेले आणि हे जे आहे हे 2 नंबरच्या आत्याचे मुलगा आहे आणि हे सगळ्यात लहान आत्याचा मुलगा आहे. तर हाय करा सगळ्यांना.